हाय सगळ्यांना नमस्कार. जाऊ आपण लाकडीला थोड्या वेळाने, ती बघू काय झालंय ती. भाऊजी असतील की घरी? कवाशी? हा आलं की जाऊ. मी चालले दूध घालायला. काय झालंय, दळण ठेवलं बापूंनी, चार पाच दिवस झालं तिकडं लाकडीला आहे ती आणली नाही ती ना आम्हाला नाही पीठ. आमची गाडी काय झाली, एक्स टू व्हीलर स्कूटी नवी होती ती टाकली शोरूमला, ती काय आणली नाही पंधरा दिवस झालं. आणि आणि पंधरा वीस कवा यायची माहीत नाही. मला जायचे दूध घालायला आता. उरकलं सगळं, कपडे बिपडे धुतले, साडेनऊ वाजले आता. म्हटलं सगळं आवरावून दूध घालायला जावं. बापूंना फोन लावला पण बापू काय फोन उचला ना, राशीनला गेल्यात वाटतं, नाही राजुरीला. आत्या कुठे गेल्या ग? सगळं धारबीर काढली, गुरांना खायला टाकलं आणि चला म्हणलं गुड मॉर्निंग परत एकदा. आली हो इथं किटली ठेवली या, दूध धारबीर काढलं, दूध सगळं झालं. पण म्हणलं दूध घालाय गेल्यावरती लय लवकर, पण लय तिथं डेअरी मासं असतात, म्हणलं उशिरा जावाय उशिरा जायचं बाय दूध घालाय, मग कोण नसतं.
असं काय असतं तू काय तू काय कोणाची चोरी बिरी करायला चालली का काय?
होय डोक्यावर किटली घेऊन जायचं उगाच वाटतं. काय करतास आता कुठे गेले अश्विनी? तू चपात लागती
कुठं गेलं तर काय माहिती. मला म्हणलं एवढी चपाती लाट दोन तीन.
भाज मांडल्या असत्या चपाती छानपैकी. बटाटे केले, बटाट्याची भाजी केली, पोरांना चपात्या लागत्या. आणि हे दोन आमचे पाहुणे लयच वराटात, लय कालवा चाललाय नुसता. काय झालं असं का दिसतंय पांढरं काळं दिसतंय मोबाईल मध्ये?
तिथं आल्या तसंच होत.
उन्हातनं का घरात आलं की असं काळपाट काळपाट दिसतं. दूध ही पिऊन मस्तपैकी आराम के साथ चाललंय ना. I I कसं बघतोय बघितलं का ते नाजूकपणे. चल या या. आय आत गेली की तपून पण चाललंय, एकच झालंय आणि मांजरच आहे. वरडायला लागली लगेच आली की. हे घर एकदम मोकळं आणि छान वाटायला लागलं, पटाकन झालं. होय अश्विनी, मोठं झालं लय होतं, पण ते दिवाण आणि तीन आता इथं इऱ्याच्या पिशव्या ठेवावं लागतात, असं आणून ठेवल्या तर.
हम्म मग काय उभं राहणार.
विर्या लागतोय आता, मका पेरली रानात बारकी आता आली अशी अशी आली या दीड एकर, त्यांना टाकायला लागेल की सगळा उशीरच झालायला. स्कूटी आमची नीट करून येस तर लय अवघड आहे, कवा येते काय जणू शोरूमला लावलेल्या पंधरा दिवस.
हो आली की जणू का लयच पळवणार आहे बुम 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 कुठे
काय बाई मी नाही पळावली, पण ज्ञानेश्वरी अण्णा असली कामं करत. आता अण्णा दूधही घालून आला असता पळत, जा नसतं वर तर पार आतापर्यंत घालून आला असता माझा व्हिडिओ होतं.
भांडणं लागली असती मग मी जातो मी जातो.
भांडणं लागली असती ज्ञानूची आणि अण्णाची, मी मम्मी मी जाती, अण्णाने म्हणला तर मी जातो. पण काय करता, गाडीचं फुटलंय सगळं, पुढचा केलाय कारभार पण होय. त्याच्यामुळं आता कवा येते आणि कवा नाही माहीत नाही. त्याच्यामुळं चला एप राईट एप राईट करतच जावं लागणार आहे किटली डोक्यावर घेऊन. आणि त्यात बापू गेले तर बापू सुद्धा न सांगताच निघून गेलेत बापू, आणि बापू गेल्यात माहेराला.
बापू गेल्यात माहेराला. गेल्यात माहेराला.
बापू गेल्यात बाहेर आला, अश्विनी म्हणती असू द्या काय आता कोणाचं काय तर कोणाचं काय काय म्हणायचं ना. मग मी इकडे चाललोय, मी तिकडे चाललोय, काय नाही आपलं गपचीपच निघून जाते. तर असू द्या, जाते आता डोक्यावर किटली. त्याच्यामुळं म्हणलं दम पण भरतोय, घाम घाम ऊन चकाचका करतंय. रात्री पण आभाळ खूप आलं तर पण थोडं तिपकलं, पाऊस काय आला नाही. पण झाडं बघा एकदम सकाळ सकाळ अशी चमचम चमचम चमकतात का नाही. दोन दिवस झालं ही फंटा पडलाय, मला काय फंटा ती निघा नाही ओढून. की दोन दिवस झालं त्यांना म्हणते अहो ती ओढून काढा ओढून काढा, पण त्यांना ती तेवढी सुद्धा सवड नाही. दुसऱ्या झाडांना सुद्धा वाटोळं केलं, माळा लावलेल्या माळा पण तुटल्या हो का सगळ्या, अशा काढून ठेवल्या त्या. बोरीचं झाड पण वाकलं, एकच फंटा ती सगळी वाकली हो का अशी आली दारात. आता तिला ती बोरं लागले ती, कशाचं काय लय अवघड आहे, तर काम तर करतच नाही तर. आणि सगळे कुत्र्यांचा आमच्या आराम लावलाय. आणि रात एक जण म्हणले की ताई ते गिनी गोल लावून झाला का, तर झाला बरं का, सगळा लावून झालाय. त्यात अजून मका टोपायची, मका गुरांना एक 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 असं बी टोपलं म्हणजे मग जवळची जवळ होईल ना. आता नेमकी दिवाळी बिवाळी होऊन घाला येते, तर पाऊसशी कमी पडतोय, मग गुरांना खायला लागतं. आणि आज आहे काम माळवं खुरपायचंय, असं लय गवत झालंय त्यात गवारीच्या शेंगात हिरव्या मिरच्या ह्याच्यात. काल थोडी खुरापली भेंडी ही, म्हणलं आज आणि काय खुरपाव. चला असून द्या. आत्या आल्या होय ग?